आज आपण झटपट तयार होणारा कोळंबी मसाला तयार करणार आहोत. कोळंबी बनवताना बऱ्याच वेळेला काय होतं की कोळंबी अशी रबरी किंवा चिवट होते, तर असं होऊ नये म्हणून इथं काही टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. त्यासाठी इथं मी विकत आणताना अर्धा किलो कोळंबी विकत आणली होती. त्याला चांगली स्वच्छ करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये जो काळा धागा असतो ना तो सुद्धा काढून घेतलेला आहे. त्यामुळे कोळंबी कडवट होते, त्यामुळे हा काढून घ्यायचा आणि एक 2-3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचे. आता आपण कोळंबी मॅरिनेट करून घेऊया. तर त्यासाठी इथं मी अर्धा चमचा हळद, चमचाभर मीठ आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे, ते पिळून घेतलं. तुम्ही इथं कोकम, आगळ किंवा चिंचेचा कोळ वापरला तरीसुद्धा चालेल, पण लिंबू सगळ्यांकडे अवेलेबल असतं, त्यामुळे इथं मी लिंबू वापरलेला आहे. आता लिंबू, मीठ, हळद हे सर्व चांगलं कोळंबीला लावून घ्यायचं. सर्व बाजूंनी कोळंबीला हळद, मीठ, लिंबू लावून झालं की याला एक 10 ते 15 मिनटं मुरत अशीच बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण एक वाटण तयार करूया. तर त्यासाठी कढईमध्ये थोड्या तेलावर 2 मीडियम आकाराचे कांदे घातले आणि कांदा आपल्याला हलक्या सॉफ्ट होईपर्यंत असा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला सॉफ्ट झाला, आता याच्यामध्ये लसूण घालायचा आणि 1 इंचभर आलं घेतलेलं आहे. आलं लसूण हे सुद्धा कांद्याबरोबर चांगलं परतून घ्यायचं. हे सर्व चांगलं परतून झालं की इथं मी एक टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा घालून टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. हे सर्व चांगलं परतून झालं. आता मी इथं गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करून याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीरसुद्धा या कांद्याबरोबर एक मिनिटभर चांगली परतून घ्यायची, म्हणजे ती काळपट पडणार नाही. आता हे मसाले पूर्ण थंड करून घ्यायचे. थंड करून हे मसाले थोडंसं पाणी घालून याची एक पेस्ट बनवून घ्यायची. हे बघा, याप्रमाणे याची पेस्ट तयार झाली. आता इथं एका कढईमध्ये मी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅस कमी करायचा आणि कमी गॅस करून याच्यामध्ये कोळंबी घालायची, कारण तेल जर चांगलं गरम नसेल तर कोळंबी कढईला चिकटून राहते आणि मग ती तुटून निघते. त्यामुळे तेल चांगलं कडकडीत गरम करून गॅस कमी करून 2 ते 3 मिनटं कोळंबी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. खूप जास्तसुद्धा फ्राय करायची नाही, नाहीतर मग ती रबरी बनते. कोळंबी 2-3 मिनटं फ्राय करून झाली की लगेचच आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व कोळंबी मी इथं प्लेटमध्ये काढून घेतली. आता शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये तयार करून घेतलेलं संपूर्ण वाटण इथं मी काढून घेतलेलं आहे. आता हा मसाला तेलावर चांगला परतून घ्यायचा. मसाले चांगले परतून झाले. आता याच्यामध्ये चमचाभर मालवणी मसाला, 1 चमचा फिश करी मसाला आणि 1 चमचाभर लाल तिखट घेतलेला आहे. हे सर्व मसाले चांगले तेलावर परतून घ्यायचे. 1-2 मिनटं मसाले चांगले परतून झाले, थोडंसं पाणी घातलं आणि पुन्हा हे मसाले चांगले आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. 6 ते 7 मिनटं तेल सुटेपर्यंत मसाले मी चांगले परतून घेतले. आता याच्यामध्ये फ्राय केलेली कोळंबी घालायची, 2 कोकम घातले आणि मसाल्याबरोबर कोळंबी अगदी 2 ते 3 मिनटं परतून घेतली, म्हणजे सर्व फ्लेवर कोळंबीमध्ये छान असे उतरले जातील. आता जर तुम्हाला ही कोळंबी सुकी हवी असेल तर याच्यामध्ये पाणी नाही घातलं तरी चालेल, पण आता इथं मी थोडीशी ग्रेव्ही बनवणार आहे, त्यामुळे साधारण अर्धा ते पाऊण ग्लास इतकं गरम पाणी मी इथं वापरलेलं आहे. हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलं, गॅस कमी करायचा, झाकण ठेवायचं आणि एक 4 ते 5 मिनटं कोळंबी शिजवून घ्यायची. 4 ते 5 मिनटातच कोळंबी छान अशी शिजली जाते. गॅस बंद करायचा, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. खूप मस्त अशा आपला कोळंबी मसाला तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर अवश्य ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.